अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर रिसोड पोलिसांची धाड, पाच लाख सोळा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त, अठरांच्यावर कारवाई. रिसोड शहरातील वाशिम मार्गावर अवैधरित्या सुरू असलेल्या विघ्नहर्ता क्लबवर रिसोड पोलिसांनी धाड टाकून अठरा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात कारवाई करत सदर आरोपींकडून पाच लाख सोळा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर कारवाई दिनांक एक एप्रिल रोजी रात्री आठ वाजता रिसोड पोलिसांनी केली. सदर कारवाईनंतर अवैधरित्या क्लब चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले असून एकच खळबळ उडालेली आहे. याबाबत रिसोड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिसोड पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की रिसोड शहरातील वाशिम मार्गावर खडसे कॉलेजसमोर विघ्नहर्ता क्लबचे लायसन्स धारक यांनी शासनाने ठरवून दिलेल्या अटी व शर्ती व नियमांचे उल्लंघन करून अवैधरित्या बंद जागेत तीन ताश पत्ते तिरटचा हार जीत जुगार खेळवला आहे. या आधारे रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, पोलीस उपनिरीक्षक शिवचरण डोंगरे यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह सदर ठिकाणी पाहणी केली असता खडसे कॉलेज समोरील बिल्डिंगमध्ये विघ्नहर्ता क्लबमध्ये रेड केली असता बिल्डिंगमध्ये प्रथम रूम दहा बाय दहा मध्ये एक टेबल भोवती दहा इसम बसून तीन पत्ते तिरट हा खेळ खेळत हार जीतचा खेळ खेळत असताना मिळून आले. प्रत्येक इसमासमोर तीन पत्ते टेबलवर दिसून आले. या ठिकाणी विजय किसनराव मोरे राहणार कौठा तालुका रिसोड, मधुकर हरिभाऊ भिंगे राहणार हराड तालुका रिसोड, माधव कोंडजी कर्हाडे राहणार सुकळी तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली, सागर प्रकाश तुरुकमाने राहणार हराड तालुका रिसोड, गजानन खुशाल चर्हाटे राहणार रिसोड, महादेव सुदाम लांडगे राहणार रिसोड, श्याम मोतीराम चव्हाण राहणार रिसोड, शालिकराम सूर्यभान मोरे राहणार रिसोड, शिवाजी भागवत इरतकर राहणार रिसोड, शेख राजिक शेख सादिक राहणार रिसोड, अतिश सुभाष तुरुकमाने राहणार हराड तालुका रिसोड, नागो मारुती तनपुरे राहणार मांगवाडी तालुका रिसोड, भगवान रामलाल मानकर राहणार रिसोड, कमल किशोर मदनलाल इंदोरा राहणार रिसोड, लक्ष्मण आश्रुजी हराड राहणार धोरदरी तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली यांची झडती घेतली असता बावन्न ताश पत्ते व अंगझडतीतून नगदी बावीस हजार सातशे रुपयांची रोख रक्कम मिळून आली व पाच मोबाईल एकूण किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण बहात्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच काउंटरवर गजानन खंडूजी फाजंगे रिसोड, भगवान सखाराम आगलावे राहणार रिसोड, मदन बळीराम शिरसाड राहणार कोयाळी खुर्द तालुका रिसोड हे क्लबमध्ये अवैध जुगारावर देखरेख करीत असताना मिळून आले. तसेच नमूद नोंदवही ही प्रमाणित दिसून आली नाही. घटनास्थळावरून नमूद आरोपीच्या ताब्यात असलेले सात मोटारसायकल असा एकूण तीन लाख पस्तीस हजार रुपयांचा मोटारसायकलचा मुद्देमाल मिळून आला. सदर इसम हे त्यांना शासनाने ठरवून दिलेल्या अटी व शर्ती व नियमांचे उल्लंघन करून अवैधरित्या बंद जागेत तीन ताश पत्ते तिरट परेलचा हार जीतचा जुगार खेळत असताना प्रत्यक्ष मिळून आल्याने त्याच्याकडून व घटनास्थळावरून एकूण एकावन्न लाख सहा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने पंचासमक्ष स्वतंत्र पंचनामा करून ताब्यात घेतला आहे.
सदर आरोपींच्या विरोधात कलम चार पाच सह कलम एकशे एकतीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कारवाई पोलीस हवालदार अनिल राठोड, विनोद धनवट, रवी अडागडे, परमेश्वर भोने यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी केशव गरकड, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.